नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरी रुजिदाला म्हणू लागते, नाही ना झाली जीजी तयार, मी म्हणत होते. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, कशी होणार नाही तयार, झाली जीजी तयार, तिने होकार दिलाय. आता मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय हे कसं शक्य आहे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं जीजीने काल रायाचा चांगुलपणा बघितला ना, त्यामुळे झाली असेल ती तयार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय कालचा चांगुलपणा बघून जीजी तयार झाली? नाही नाही नाही, मला जरा आश्चर्यच वाटतं या. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, तू ना जास्त विचार करू नको आणि लाव बरं पटकन रायाला फोन, मला त्याला सांगायचं आहे, म्हणजे कसं तोही खुश होईल, त्याला गिफ्ट द्यायचं आहे ना. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, नाही नाही मी नाही करणार फोन, मला काही हे खरं वाटत नाही आहे, मला नाही पटत हे, जीजी कशी तयार होईल, मी नाही फोन करणार. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं असं काय करते मंजू, मी सांगते ना तुला, मग कर बरं फोन. तेव्हा लगेच रुजिदाला आता मंजुरी म्हणू लागते, ए तुझं बरं आहे बाई, त्याला गिफ्ट देते, कसं खरं तर काल सगळी धावपळ मी केली, डिलेवरीही मी केली आणि गिफ्ट तू त्याला देते, मला नाही का? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू तुला कशाला गिफ्ट हवं आहे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, आता हे बघा हे कसं आहे, म्हणजे त्याला लगेच गिफ्ट द्यायला तयार झाली आणि मला म्हणते तुला कशाला गिफ्ट, मला नाही देणार का गिफ्ट? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, ठीक आहे बाई, तुला काय हवं आहे ना ते माग, लगेच देते मी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिदा मी जे मागेल ते देशील ना मला? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं रायाला दिलं जे मागितलं ते, मग तुला नाही देणार का? मागून तर बघ, तू जे म्हणशील ना ते लगेच तुझ्यासाठी तयार, रायाच्या आधी तुला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग एक काम कर, बाळाला घे आणि काकूकडे जा. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, काय बोलते मंजिरी तू? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं हो खरंच काकू जे काही वागली ते खूप चुकीचं आहे, पण तुला जेवढा त्रास झाला ना तेवढा त्रास आता काकूला होत असेल. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, नाही मंजू, ती माझ्या बाबतीत जे वागलं ते चुकीचंच होतं, पण माझ्या बाळाच्या बाबतीत मी काहीही खपवून घेणार नाही हं. तेव्हा मंजू म्हणू लागते, अगं मी तिच्या चुकांचं समर्थन करतच नाही आहे, खरं तर ती बाळाच्या बाबतीतही चुकीचंच वागली गं, पण चुका कुणाकडनं होत नाही, माणसाकडनंच चुका होतात ना, मग त्या अशा धरून बसायच्या की सोडून द्यायच्या हे आपल्या हातात असतं ना, मग तिच्यात आणि आपल्यात काय फरक असणार बरं? जा बाळाला घे आणि तिच्याकडे जा. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही मी जाणार नाही आहे मंजू. तेव्हा आता मंजिरी रुजिदाला म्हणू लागते, अगं आपल्या माणसावरती कोणी राग धरतं का? आणि हे बघ तिच्याही आजी म्हणून काही अपेक्षा असतील, मग तू तिच्याकडे बाळ द्यायला हवं की नाही? बघ किती आनंदाने आली होती ती बाळ घ्यायला. तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, हे बघ मंजू, तू जे काही म्हणते ना ते मला पटत नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ रुजिदा, माझ्यावरती विश्वास ठेव. तुला जेवढा त्रास झाला ना त्यापेक्षा जास्तही या विरहाचा तिला त्रास होत असेल. त्यामुळे माझं ऐक आणि जा बाळाला तिच्याकडे घेऊन. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघ, तिला त्रास व्हायला ना तिच्या शरीरात मन तर पाहिजे ना. अगं दरवेळेस मुद्दामहून चुका करत असते ती. नाही नाही नाही, तिला काही त्रास वगैरे होत नसेल, उलट आनंदात राहत असेल ती. मी जाणार नाही या. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे मग नाही जायचं ना तुला, नाही ऐकायचं ना माझं, मग ठीक आहे, मी पण तुझं नाही ऐकणार. मी काय त्या रायाला फोन वगैरे करणार नाही आणि माझ्या दुकानात पन्नास टक्केची पार्टनरशिपही मी त्याला देणार नाही. माझं दुकान आहे ना, मग मी ठरवीन कुणाला पार्टनरशिप करायचं नाही करायचं. तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू काय करते, ठीक आहे तुला म्हणते ना तसंच मी करते, जाऊन येते एकदा बाळाला घेऊन, मग तरी करशील ना फोन. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, असं रागा रागा जाण्याची काही गरज नाही आहे, जबरदस्तीने पाठवल्यासारखं जायचं नाही आहे, प्रेमाने चांगल्या मनाने जायचं असेल तर जा. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, ठीक आहे बाई, तू म्हणशील तसंच होईल, जाते मी. तर इकडे शशिकला रूममध्ये विचार करत असते. सारखं सारखं तिला रुजिदाने बाळाला हातही लावू न दिलं ते सगळं आठवत असतं. आता मात्र तिला खूपच त्रास होत असतो. त्याच वेळेस ईशा येते आणि म्हणू लागते, मम्मी जेवण करून घे ना गं, तू काहीच खाल्लं नाही आहे. पण इथे शशिकलाला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेस आता रुजिदा लगेच बाळाला घेऊन शशिकलाच्या रूममध्ये येते आणि बाळाला म्हणू लागते, अले अले बाळा, तू आता आजीच्या रूममध्ये आला, पण आजी तुझ्याशी बोलतच नाही आहे ना, जाऊ दे, आपणही नाही बोलायचा तिच्याशी. आता मात्र शशिकला पाठीमागे वळून बघू लागते. आता मात्र तिला बाळाला बघताच खूपच आनंद होतो, पण तरीही ती तिकडे तोंड वळून करून बघत नाही. तेव्हा लगेच आता ईशाही हसू लागते. तेव्हा आता रुजिदा बाळाला म्हणू लागते, ठीक आहे, आजीला आपल्याशी नाही बोलायचं ना, मग आपणही इथून निघून जाऊया, आपणही नाही जायचं आजीकडे, असे म्हणून बाळाला घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, थांब, नाही नाही नाही, मी माझ्या नातीला घेणार. आता लगेच पटकन येऊन शशिकला रुजिदाच्या हातून बाळाला घेते आणि बाळाशी आता गोड गोड गप्पा मारू लागते. तिला खूपच आनंद झालेला असतो. आता मात्र ती बाळाला म्हणत असते, एकदम तू तुझ्या पप्पासारखा गोलूमोलू दिसतोय बरं का, खूपच भारी. आता तुझ्या आईला सांग तू त्या आजीकडे राहायला जा, मी आता याच आजीकडे राहणार आहे. मी तुला खूप छान छान गोष्टी सांगेल, मस्त मस्त खायला प्यायला देईल, खूप मस्त मजा करेन हा तुझ्याबरोबर, खूप लाड करेन तुझे. आता मात्र रुजिदालाही खूपच आनंद होतो, कारण शशिकला खूपच आनंदून गेलेली असते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, तुझ्या आईला सांग, आईवरती कोणी रागवतं का? नाही ना, मग असा राग धरून नाही बसायचं बरं का. आता शशिकलाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा लगेच आता बाळ रडू लागतं. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, तुलाही आई हवी ना, मग आईवरती कधीही रुसायचं नाही हां, चल इकडे, आईला म्हणा इकडे. आता रुजिदा येऊन शशिकलाला मिठी मारते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, आणि मावशी ईशा ये इकडे. ईशा ही आता ईश शशिकलाला येऊन मिठी मारते. तेव्हा आता या तिघींनाही असं एकमेकींच्या मिठीत बघून दरवाजातून मंजिरीलाही खूपच बरं वाटतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच मायलेकींचं नातं खूपच निर्मळ असतं, खूपच वेगळं, एवढंसं हृदय असतं पण त्यात असा प्रेमाचा झराच असतो. त्याच वेळेस पाठीमागनं जीजी येते. आता मंजिरीचं हे बोलणं ऐकताच जीजी म्हणू लागते, खरंच बोलते मंजिरी, तू एकदम भारी काम केलं, किती भारी वाटते ना असं तिघींना प्रेमाने एकत्र बघून. आता जीजी आणि मंजिरी ही डोळे भरून त्या तिघींकडे बघू लागतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इथे राया आता रुजिदाच्या बाळाला भेटण्यासाठी मंजिरीच्या घरी आलेला असतो. आता मात्र दरवाजातून आतमध्ये जावं की नाही, काय करावं, मला घेतील का घरात, असा तो विचार करत असतो. आता बाळासाठी त्याने खूप सारे खेळणे आणलेले असतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अरे बापरे, काय करू मी, जीजी ओरडेल का माझ्यावरती. त्याच वेळेस बाळाचा रडण्याचा आवाज येऊ लागतो. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे, बाळ का रडतंय, काय झालं असेल त्याला, काही दुखत असेल का, नाही नाही नाही, भूक लागली असेल ना, पण एवढंसं बाळ कसं सांगेल मला भूक लागली म्हणून, काय करू मी, जाऊ का आतमध्ये. त्याच वेळेस आता फोनवर बोलत जीजी बाहेर येते. आता मात्र रायाला बघता जीजी फोन बंद करते आणि रायाला म्हणू लागते, राया तू इकडे काय करतोय. आता जीजीला लगेच जयचं बोलणं आठवतं, ही असली लोकं आधी मदत करतात आणि मग घरात शिरून काही मोबदला मागू लागतात हा. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, तू इकडे काय करतोय, लगेच इथून चालता हो बरं. तेव्हा आता राया म्हणू लागतो, जीजी मी ना ते बाळाला भेटण्यासाठी आलो होतो, हे बघा मी बाळासाठी खेळणं आणलंय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काहीही गरज नाही आहे भेटण्याची बाळाला, आणि तसंही बाळ झोपलंय आणि बाळ काय खेळण्या खेळतं का, इतकंसं लहान आहे ते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अहो जीजी आत्ता तर बाळ रडत होतं ना, मी ऐकलंय ना, भेटू द्या ना मला थोड्या वेळ. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही, तुला दुकानात कामाला ठेवलंय ना, मग ज्या काही कामाच्या गोष्टी असतील त्या दुकानात बोलायच्या, घरी यायची गरज नाही आहे, लगेच निघ इथनं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो जीजी पण मी लगेच. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, तुला सांगितलं ना दुकानात जा म्हणून, जा बरं इथनं. असे म्हणून आता लगेच जीजी आतमध्ये निघून जाते. तर रायाही आता घरी निघालेला असतो. तेव्हा राया म्हणत असतो, ही जीजी पण ना कामनधामाची सारखी माझ्यावरती ओरडत असते, काय घोडं मारलंय मी हिचं काय माहिती, असे आता बडबड करत तो निघालेला असतो. त्याच वेळेस आता जीजीचं आणि रायाचं सगळं बोलणं वरतून खिडकीतून रुजिदाने ऐकलेलं असतं. रुजिदा बाळाला घेऊन तिथे खिडकीतच उभी असते. तेव्हा राया तिथून चाललेला असतो. तेव्हा आता रुजिदा रायाला शुकशुक करू लागते. तेव्हा राया आता आजूबाजूला बघू लागतो, कोण शुकशुक करतंय. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे राया वरती बघ ना वरती. मग लगेच राया वरती बघतो तर रुजिदा असते. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अरे राया तुला बाळाला भेटायचं होतं ना, तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मी बाळासाठी खेळणी आणली होती पण जीजी मला येऊच देत नाही, जाऊ दे आता चाललो मी दुकानात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे असं काय करतो, ये ना गुपचूप ये, हळूहळू ये. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही नको, ते जीजी मला खूप ओरडली या आणि मला जर घरात आलेलं बघितलं ना, अरे बापरे काय करेल ती, सारखी माझ्यावरती ओरडत असते ती, नको नको मी नाही येत. तेव्हा रुचिता म्हणू लागते, अरे असं काय करतोय, मी सांगते ना तुला, ये हळूहळू ये, काही आवाज करू नको, गुपचूप ये, जीजी आता किचनमध्ये काम करत असेल त्यामुळे हळूहळू ये, कुणालाही न दिसता बरं का. तेव्हा आता राया नाही म्हणत असतो पण रुजिदा काही ऐकायला तयार होत नाही. मग राया म्हणतो ठीक आहे बघतो मी प्रयत्न करून जमतंय की नाही, असे म्हणून राया आता हळूच हॉलमध्ये घुसतो. आता मात्र हळूच जीजी दिसते की काय, कोणी दिसतं की काय डोकावून बघत असतो. आता मात्र तो आतमध्ये येताच नाना लगेच किचनमधून बाहेर येतात. आता मात्र पटकन राया तिथे दरवाजामागे लपून बसतो. आता लगेच नाना तिथेच हॉलमध्ये पेपर वाचायला बसतात. आता रायाला काय करावं काही सुचत नाही, पण मात्र इथे नाना पेपर वाचण्यात खूपच मग्न झालेले असतात. त्यांना असं मग्न झालेलं बघताच राया हळूहळू दबक्या पावलांनी आता वरती रुजिदाच्या रूमकडे निघालेला असतो. त्याच वेळेस आता त्याच्याकडून एक फ्लावर पॉट पडणार, तेच लगेच तो पटकन पकडतो. आता मात्र नाना पेपर तिथेच वाचत असतात, पण कसला तरी आवाज झाल्यासारखं त्यांना वाटू लागतं. तेव्हा लगेच ते वरती पायऱ्यांकडे बघू लागतात. तोपर्यंत राया इकडे धावतच रुजिदाच्या रूममध्ये गेलेला असतो. आता मात्र रुजिदा म्हणू लागते, हे बघ बाळा कोण आलंय बघ, तुझा मामा आलाय. तेव्हा लगेच आता राया बाळाला म्हणू लागतो, कसा आहेस तू, तुला बरं वाटत नाहीये का, का रडत होतं बाळ, काय झालं माझ्या भाचीला, मामाची आठवण येत होती का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो मामा भेटायलाच आला नाही ना म्हणून रडत होती ती. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण आता मामा आलाय की नाही, आता रडायचं नाही हं, हे बघ तुझ्यासाठी किती खेळणे आणले मी. आता रायाने बाळासाठी बाहुली, डमरू, खुळखुळे खूप साऱ्या खेळण्या आणलेले असतात. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, राया एवढ्या खेळण्या, अरे ती काही खेळण्या खेळते का, किती छोटी आहे ती. तेव्हा राया म्हणू लागतो, मग मोठी होईल ना, मग खेळेल खेळण्या मामाने आणलेल्या, हो की नाही. असे म्हणून आता राया लगेच बाळाला उचलून घेतो आणि बाळाशी गप्पा मारत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी इथे रुजिदाला नाश्ता घेऊन आलेली असते. आता मात्र दरवाज्यात येताच असं रायाला बाळाशी खेळताना बघून इथे रुजिदा आणि रायाकडे म बघून मंजिरी जोरात ओरडते, तू तू इथे काय करतोयस? आता मात्र खाली हॉलमध्ये नानांनाही मंजिरीचा आवाज आलेला असतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमा उमा मंजिरी का ओरडली असेल बरं, काय झालं असेल? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो ना मलाही तिचा आवाज आला, चला बरं आपण पटकन बघून येऊया. त्याच वेळेस आता बाळाचा आवाज येऊ लागतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं नाही गं, बाळ किरकिर करते ना म्हणून जरा ओरडली असेल, काय नाही बघून घेतील दोघीजणी, आवर पटपट तू. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, हो पण बघून आलो असतो तर. तेव्हा नाना म्हणतात, थांब जाऊया आपण. त्याच वेळेस आता इथे मंजिरी लगेच पटकन दरवाजा बंद करून घेते आणि म्हणू लागते, अरे तू इथे काय करतोय?
तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं केवढ्याने ओरडली बघ, बाळ पण रडायला लागलं. अगं जीजी आणि नाना ऐकतील, एवढ्याने कशाला ओरडायचं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण हा घरात आलाच कसा? तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, अगं तो बाळाला भेटण्यासाठी आला होता, पण जीजीने त्याला हकलवलं ना, मग मीच त्याला बोलले की गुपचूप ये म्हणून. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय जीजीने याला घरात येऊ दिलं नाही, बाळाला भेटू दिलं नाही, हकलवलं आणि जीजी याला पार्टनरशिप घ्यायला तयार झाली? नाही नाही नाही, हे सगळं मला खरं वाटत नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अहो मॅडम, जीजी मला काय बोलली माहिती आहे? तुझ्या ज्या काही कामाच्या गोष्टी असेल ना त्या सगळ्या दुकानात करायच्या, घरी येऊन नाही. तुला घरात परवानगी नाही आहे, दुकानात काय काम करायचं आहे ते तिथेच करायचं. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, हो म्हणजे जीजीने हकलवलं तरीही तू घरात आला आणि आता जर तिने बघितलं तर अरे बापरे, खूप तमाशा होईल हा, त्यामुळे तू लगेच निघित ना. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं म्हणजे बघ ना मामा भाचा किती मस्त खेळतायत, खेळू दे ना. आता बघ रडत होती की नाही, रायाच्या हातात उचलून घेतलं तर लगेच गप्प बसली. बघ मामाकडे किती भारी राहती, मग थोड्या वेळ खेळू दे ना. तेव्हा आता मंजिरी ही रायाकडे बघत असते. तेव्हा राया आता आपल्या भाचीबरोबर इथे गोड गोड गप्पा मारत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया, ती काही तुझ्याशी बोलणार आहे का, तू कितीही गप्पा मारले तरी? तेव्हा राया म्हणू लागतो, हो ती आपल्या मामाशी बोलणार, नक्की बोलणार, राया मामा म्हणणार. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, कसा आहे रुजू हा, याला ना काय करावं काही समजतच नाही, एवढ्या खेळण्या घेऊन आलाय, आता ती काही खेळण्या खेळणार आहे का? तेव्हा आता रुजिता म्हणू लागते, बघ ना किती भारी मस्त गोड गोड गप्पा मारता येत नाही दोघंजणं. त्याच वेळेस आता लगेच इकडे जीजी नानांना म्हणत असते, अहो तो राया आला होता मगाशी बाळाला भेटण्यासाठी खेळण्या घेऊन, पण मी त्याला हकलवलं, कदाचित तो तर घरात घुसला नसेल ना गुपचूप. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं नाही गं, मी इथेच बसलेलो होतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, चला बरं आपण पटकन बघून येऊया वरतून. त्याच वेळेस आता जय येतो आणि म्हणू लागतो, नाना जीजी. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अरे जय तू? तेव्हा जय म्हणू लागतो, ते मी बाळाला भेटण्यासाठी आलो होतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो आम्ही पण वरतीच चाललो आहे, चल मग. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी एक विचारायचं होतं, त्या गुंडाने पुन्हा काही त्रास दिला नाही ना? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे तू म्हटला तसा तो घरात शिरायला आलाच होता बाळाला भेटण्याच्या निमित्ताने, पण मी त्याला घुसूच दिलं नाही, हकलवलं मी त्याला. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बरं झालं, या गुंडांशी ना असंच वागायला हवं बरं का, त्यांना जास्त जवळ करायचं नाही. तेव्हा आता नाना, जीजी आणि जय तिघेही वरती निघालेले असतात. तेव्हा राया इथे आता रुजिदा आणि मंजिरीला म्हणत असतो, चला आता मी निघतो, नाहीतर जीजी आणि नानाने मला जर बघितलं ना तर खूप ओरडा खावा लागेल, त्यामुळे आता खूप उशीर झाला आहे, मी निघतो बरं का. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, अगं रुजिदा हे बघ, जय आलाय बाळाला भेटायला, आम्ही वरती येतोय. तेव्हा आता मात्र जीजीचा आवाज ऐकून मंजिरी आणि रुजिदा आणि राया तिघेही घाबरतात आणि आता काय करायचं, मी कुठे लपू असा तो विचार करू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, थांबा थांबा, मी बघते ते वरती निघाले का. मंजिरी आता दरवाजा उघडून बघू लागते तर आता तिघेही पायरीवरून वरती येत असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी पटकन दरवाजा बंद करते आणि म्हणू लागते, अरे बापरे, जीजीन ते सर्वजण इकडे येत आहे, जयही सर आहेत. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय तो घोरपड्या कशाला आता इकडे. मंजिरी आता लगेच रायाला म्हणू लागते, पटकन त्या खेळण्या पिशवीत भर बरं, सगळ्या खेळण्या भर, जीजीने जर बघितले ना तर खूप ओरडेल ते. आता लगेच रुजिदा आणि राया दोघेही त्या खेळण्या भरू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, आता ते जवळ आलेत, काय करायचं, कुठे तर लपतो तू राया. आता लपण्यासाठी त्या जागा शोधू लागतात, पण रायाला लपण्यासाठी कुठेही जागा सापडत नाही. आता काय करावं त्यांना तिघांनाही सुचत नाही. त्याच वेळेस आता जीजी आणि नाना दरवाजे उघडतात. आता मात्र राया कुठे लपणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता गोकुळाष्टमीचा कार्यक्रम असतो. तेव्हा लगेच रुजिदा आता रायाला फोन करते आणि म्हणू लागते, आमच्या घरी उद्या गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आहे, राया तुला यायचंय बरं का. तेव्हा राया म्हणतो, हो आपल्या वहिनीने बोलावलं ना, मग हा भाऊ राया येणार म्हणजे येणार. तर आता इथे राया ही सुंदर मस्त असा ड्रेस घालून इथे गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमासाठी आलेला असतो. तर इथे मंजिरीनेही खूप सुंदर अशी साडी घालून ती तयार झालेली असते. आता सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर कृष्णाला पाळण्यात झोका द्यायचा कार्यक्रम चालू असतो. आता मंजिरी ही मस्त झोका देत असते. त्याच वेळेस आता ती दोरी तुटणार तेच पटकन जय येतो आणि मंजिरीला पकडू लागतो, म्हणजेच मंजिरीचा हात आणि ती दोरी धरू लागतो. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि तो जयला ढकलून देतो. आता जयने धरलेली दोरी तुटून जाते आणि रा राया लगेच पुढील दोरी पकडतो आणि मंजिरीचा हात पकडतो. आता मात्र रायाने ती दोरी तुटू न देता मंजिरी आणि राया दोघेही आता कृष्णाला झोका देऊ लागतात. हे सगळं बघून जयला मात्र खूपच राग येतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.